नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. 2013 ते 2024 पर्यंतच्या टेटी परीक्षेसाठी घड्याळावर आधारित कोणकोणती उदाहरणं आलेली आहेत, ही सर्व उदाहरणं स्पष्टीकरणासह आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर याच्यातील पहिलं जे उदाहरण आहे ते काय आहे बघा. तर मिनिट काटा 12वर असताना वेळ पाहिली तेव्हा तास काटा व मिनिट काटा यांच्यात काटकोन तयार झालेला दिसला, तर आणखीन 1.5 तासांनी त्या दोन्ही काट्यात किती अंशाचा कोन असेल? बघा आता मिनिट काटा आणि तास काटा हा हे घड्याळ आहे आणि हा मिनिट काटा कुठं आहे, हा 12 वरती आहे. मग काटकोन कधी होईल? एकतर 3 वाजले तर या ठिकाणी काटकोन होणार आहे, किंवा जर 9 वाजतील तर या ठिकाणी काटकोन होणार आहे. म्हणजे 9 वाजता किंवा 3 वाजता आपल्याला काही दिसणार आहे, काटकोन झालेला दिसणार आहे. तर आणखीन 1.5 तासांनी त्या दोन्ही काट्यात किती अंशाचा कोन असेल अशा प्रकारचा प्रश्न विचारलेला आहे. मग या ठिकाणी बघा 9 वाजले, या ठिकाणी 9 वाजलेले आहेत आणि हा दुसरा जो काटकोन दिसतो या ठिकाणी किती वाजलेले आहेत मित्रांनो, या ठिकाणी 3 वाजलेले आहेत. ठीक आहे. आणि 1.5 तासानंतर, मग 1.5 तासानंतर या ठिकाणी वेळ किती होतो, तर 9 आणि 10:30 वाजता किती अंशाचा कोन होईल असा तरी प्रश्न असेल, किंवा 3 मध्ये जर 1.5 तास मिसळला तर या ठिकाणी 4 वाजून 30 मिनिटे होतात. म्हणजेच 10:30 वाजता किंवा 4:30 वाजता दोन्ही काट्यामध्ये म्हणजे मिनिट काटा आणि तास काटा याच्यामध्ये किती अंशाचा कोन होईल अशा प्रकारचा हा प्रश्न असणार आहे. मग हे उत्तर काढायचं अगदी सोपी पद्धत आहे मित्रांनो. काय करायचं तर बघा 11/2 याने काय करायचं, मिनिटाला गुणायचं, मिनिटाला गुणायचं, गुणिले मिनिट करायचं, वजा 30 ने काय करायचं, तासाला गुणायचं मित्रांनो, तासाला म्हणजे एच. ठीक आहे. बघा मित्रांनो 11/2 जशास तसं लिहून घेतलं. आता मिनिट किती आहे तर या ठिकाणी मिनिट आहे तर 30 मिनिटं, वजा 30 गुणिले तास किती आहेत 10, 10 वाजून 30 मिनिटं म्हणून 10 घेतलं. आता बे एक बे आणि या ठिकाणी 15 दोन्ही 30 झालं. मग 15 एक 1500 15, हातचाला 1, 15 एक 15 1 65, म्हणजे 165 वजा 3 1 3 म्हणजे 300 आलं. बघा 165 वजा 300 याचाच अर्थ किती होतो, 145 अंश. 145 अंशाचा कोन हा 10:30 वाजता 145 अंशाचा कोन होतो. ठीक आहे. परंतु या दिलेल्या पर्यायामध्ये 145 हे या ठिकाणी दिलेलं आहे का, दिलेलं नाही. मग काय करायचं मित्रांनो, मग आता राहिलेला दुसरा वेळ पहा 4:30चा आहे. मग 4:30 या ठिकाणी काय करूयात, 11/2 गुणिले मिनिट किती होतात 30 वजा या ठिकाणी तास किती आहेत रे, 30 गुणिले 4 आहे. ठीक आहे, तास 4 आहेत म्हणून या ठिकाणी 4 घेतलं. बे एक बे आणि या ठिकाणी 15, 15 आणि 11 यांचा गुणाकार किती झाला, 165 झाला, वजा 3 चौक 12 म्हणजे 120 झालं. आता 165 मधून 120 वजा केले तर या ठिकाणी बघा 5 5 राहिलेले आहेत, 6 मधून 2 गेले राहिले 4, म्हणजेच या ठिकाणी किती आलेला आहे तर या ठिकाणी 45 अंश आलेला आहे. आणि 45 अंश हा जो पर्याय आहे हा कुठं आहे, हा पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी आहे. याच्यानंतर याच्या पुढील उदाहरण पाहूयात.
खालील पर्यायातील दोन्ही वेळात घड्याळातील तास काटा आणि मिनिट काटा यांच्यात होणारे कोन एकरूप आहेत. विसंगत पर्याय कोणता? विसंगत पर्याय म्हणजे एकरूप नसलेला पर्याय कोणता आहे हे आपल्याला शोधायचं आहे. आणि हे जे उदाहरण आहे हे कधी आलेलं आहे? 2019 सालच्या TET परीक्षेसाठी आलेलं आहे. मग आता पहिला आपण पर्याय पाहूयात. पहिला जो पर्याय आहे याच्यामध्ये काय आहे? 9 वाजून 40 मिनिटे व 2 वाजून 20 मिनिटे. ठीक आहे. मग आता 9 वाजून 40 मिनिटाचं काढूयात. 11/2 गुणिले मिनिटे किती आहेत? 40 वजा 30 गुणिले 9 आणि इकडल्या बाजूला काय करूयात? 2 वाजून 20 मिनिटाचं काढूयात. 11/2 गुणिले 20 वजा 30 गुणिले 2. आता बघा बे एक बे, बे दोन्ही 4, 11 दोन्ही 22 म्हणजे झालं 220 वजा 9 त्रिक 27 म्हणजे 270 झालं मित्रांनो. मग 270 मधून 220 गेले म्हणजे खाली किती राहिले? खाली राहिलेले आहेत 50 अंश वजा 50 अंश. परंतु वजा यामध्ये कोणाचं माप नसतं म्हणून या ठिकाणी आपण फक्त 50 अंश घेणार आहोत. ठीक आहे. त्यानंतर बघा बे एक बे, बे 10 20 आणि या ठिकाणी 110 वजा 3 दोन्ही 6 म्हणजे 60 आलं, बरोबर किती आलं? 50 आलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी 9 40 आणि 2 20 ला बरोबर 50 50 अंशाचा कोन होतो. म्हणजे पहिला जो पर्याय आहे हा कसा आहे? एकरूप आहे बघा. आता या ठिकाणी आपण काय करूयात? या ठिकाणी दुसरा पर्याय घेऊन बघूयात. दुसरा पर्याय काय आहे? 4 वाजून 25 मिनिटे आणि 8 वाजून 35 मिनिटे. ठीक आहे. आता 4 वाजून 11/2 गुणिले 25 वजा 30 गुणिले 4. मग 25 एक 25 ला 5 हातचे आले 2, 25 एक 25 2 27 छेद 2 वजा 3 चौक 12 म्हणजे 120 आलेला आहे. मग बे एक बे, बे एक बे, बे त्रिक 6, बे सत्त 14 आणि दशांश 5 म्हणजे 137.5 वजा 120 जर केलं तर ते येतं 17.5 अंशाचा कोन हा 4:25 वाजता होतो. आता 8:35 वाजता किती अंशाचा कोन होतो तो आपण पाहूयात. मग 11/2 गुणिले 35 वजा 30 गुणिले 8. मग या ठिकाणी बघा 11 5 55ला 5 हातचे आले 5, 11 त्रिक 33, 33 आणि 5 होतात 38 छेद 2 वजा 8 त्रिक 24 म्हणजे 240. बे एक बे, बे एक बे उरला 1, बे 9 18, पुन्हा बे दोन्ही 4.5. मग 192 वजा 240 जर या ठिकाणी केलं तर ते किती येतं मित्रांनो? 47.5 अंश हा कोन या ठिकाणी येतो. मग या ठिकाणी जर बघितलं तर 4 वाजून 25 मिनिटाला, 4 वाजून 25 मिनिटाला जो कोन तयार होतो तो होतो 17.5 अंशाचा आणि 8 वाजून 35 मिनिटाला जो कोन होतो तो होतो 47.5 अंशाचा. म्हणजे हे दोन्ही कोन कसे आहेत? भिन्न आहेत. भिन्न आहेत म्हणजेच विसंगत आहेत. भिन्न आहेत म्हणजेच कसे आहेत? विसंगत आहेत. म्हणून याचं उत्तर हे पर्याय क्रमांक 2 हे असणार आहे. मिनिट काटा 12वर असताना वेळ पाहिली तेव्हा तास काटा व मिनिट काटा यांच्यात काटकोन तयार झालेला. तर आणखीन 2.5 तासांनी बघा, एक काटा व तास काटा यांच्यात खालील पर्यायापैकी किती मापाचा कोन असेल? आता आपण पहिल्यांदाच गणित पाहिलेलं आहे. 2021च्या TET परीक्षेला आलेला गणित अशाच प्रकारचा आहे. तर या ठिकाणी मिनिट काटा 12 वरती आहे आणि तास काटा हा 3 वर किंवा 9 वर असल्यानंतर या ठिकाणी काटकोन होणार आहे. मग 9 वाजता 9च्या पुढे किती म्हणतं 2.5 तासांनी दोन्ही काट्यामध्ये झालेला वेळ, दोन्ही काट्यामध्ये झालेला कोन हा विचारलेला आहे. मग 2.5 तासांनी म्हणजे 2 तास 30 मिनिटांनी, मग याच्यामध्ये मिळवल्यानंतर किती होतात बघा, 9 आणि 2 11 वाजून 30 मिनिटं आणि या ठिकाणी 3 वाजून 3 वाजता आणि त्याच्या पुढे 2 तास 30 मिनिटे जर मिळवली तर ते किती होतात? 5 तास 30 मिनिटे होतात. या दोन्हीमधील कोन काढून आपल्याला पाहायचा आहे. आता 11:30चा कोन काढूयात. मग या ठिकाणी 11/2 गुणिले मिनिटं वजा तास गुणिले 30 केलं. आता या ठिकाणी बघा, बे एक बे 15 दोन्ही 30, 15 एक 1505, हातचाला 1, 15 एक 15 1 16, 165 वजा 11 त्रिक 33 म्हणजे 303 आलेला आहे. आता 330 मधून 165 वजा केलं किती राहतं तर बघा 330 मधून 165, 10 मधून 5 गेले 5 उरलेले आहेत. त्यानंतर 12 मधून 6 गेले खाली उरले 6 आणि 2 मधून 1 गेला खाली उरला 1, म्हणजे 165 अंशाचा कोन हा या ठिकाणी होतो. आणि 165 अंशाचा जो कोन आपल्याला दाखवलेला आहे तो पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी दाखवलेला आहे मित्रांनो. पहा, मिनिट काटा 12वर असताना वेळ पाहिली तेव्हा तास काटा व मिनिट काटा यांच्यात काटकोन तयार झालेला दिसला. तर आणखी 1.5 तासांनी त्या दोन काट्यात खालील पर्यायापैकी किती मापाचा कोन असेल? बघा आता या ठिकाणी हे घड्याळ आहे आणि मिनिट काटा कितीवर आहे? मिनिट काटा जो आहे तो आहे 12वर मित्रांनो. मग मिनिट काटा आणि तास काटा याच्यामध्ये कोन केव्हा होणार आहे? जर मिनिट काटा 12वर असेल तर तास काटा हा 3वर असला पाहिजे किंवा 9वर असला पाहिजे. मग या ठिकाणी 9 वाजलेले असतील किंवा 3 वाजलेले असतील. मग 3 वाजलेले जर असतील तर काय म्हणतं की 1.5 तासांनी, 1.5 तासांनी म्हणजे 1 तास आणि 30 मिनिटांनी त्याच्यातला कोन हा आपल्याला काढायचा आहे. म्हणजेच 4 वाजून 30 मिनिटांनी किती अंशाचा कोन होईल तो आपल्याला काढायचा आहे, किंवा 9 वाजता आणि 9 वाजल्याच्या नंतर 1.5 तासांनी म्हणजे 1 वाजून 30 मिनिटांनी किंवा 1 तास 30 मिनिटांनी म्हणजेच किती वाजता 10 वाजून 30 मिनिटांनी कोणता कोन होईल तो आपल्याला काढायचा आहे आणि योग्य पर्याय निवडायचा आहे. मग या ठिकाणी 4 वाजून 30 मिनिटांनी कोणता कोन होणार आहे तो आपण पाहूयात. तर 11/2 गुणिले मिनिटं किती आहेत 30 आहेत, वजा 30 गुणिले तास आहेत 4. मग बघा बे एक बे 15 दोन्ही 30, मग 15 एक 15 5 हाताला 1 15 1 15 आणि 1 16 वजा 3 चौक 12 म्हणजे 120 झाले मित्रांनो. आता या ठिकाणी 165 मधून जर 20 गेले तर बघा 5 5 राहिले, 6 मधून 2 गेले खाली उरले 4, 0 0 म्हणजे 45 अंश मापाचा कोन हा या ठिकाणी होणार आहे. आणि हा पर्याय आपल्याला या ठिकाणी दिसतोय का? दिसत नाही. मग आता 9 च्या पुढे 1.5 तास म्हणजे 10:30 वाजताचा कोन आपण बघूयात. 10:30 वाजता तास काटा व मिनिट काटा याच्यामध्ये होणारा कोन, मग त्यासाठी 11/2 गुणिले मिनिटं आहेत 30 गुणिले वजा 30 गुणिले तास आहेत 10. मग बे एक बे 15 दोन्ही 30, मग 15 11 165 झालं, वजा 3 1 3 म्हणजेच या ठिकाणी 300 झालं. मग आता या 300 मधून काय केलेलं आहे, 165 गेलेले आहेत. मग बघा 10 मधून 5 गेले खाली उरलेले आहेत 5, त्यानंतर 9 मधून 6 गेले खाली उरले 3 आणि 1 1 म्हणजेच 135 अंशाचा कोन हा या ठिकाणी किती वाजता होतो, 10 वाजून 30 मिनिटांनी होतो. आणि हा पर्याय कुठं आहे तर हा पर्याय पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी आहे. याच्यानंतर याच्या पुढचं उदाहरण काय आहे ते पाहूयात. एका घड्याळातील मिनिट काटा व तास काटा यांच्यात सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत होणाऱ्या काटकोनांची संख्या व दुपारी 2 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत होणाऱ्या काटकोनांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त असेल? 2016 सालच्या TET पात्रता परीक्षेला आलेला हा प्रश्न आहे. आता एक लक्षात घ्या मित्रांनो की एका तासामध्ये एका तासात काटकोन जो आहे तो 2 वेळा काटकोन होत असतो, 2 वेळा काटकोन होत असतो. फक्त 3 वाजता एकच वेळ काटकोन होतो. बघा एकच वेळ काटकोन होत असतो. मग आता बघा 10 ते 1 किती तास झाले, 3 तास झाले. म्हणजे एका तासाच्या हिशोबानं जर बघितलं तर या ठिकाणी 6 वेळा 6 वेळा काटकोन होणार आहे. आणि 2 ते 4 याच्यामध्ये जरी 2 तास असतील तरीही मित्रांनो 3 वाजता एकच वेळा काय होणार आहे? काटकोन होणार आहे. म्हणजेच 2 ते 4 या वेळेमध्ये 3 वेळा काटकोन होणार आहे, 3 वेळा. मग 6 बघा 10 ते 1 मध्ये 6 वेळा काटकोन होणार आहे आणि 2 ते 4 मध्ये 3 वेळा काटकोन होणार आहे. मग या 6 मधून जर 3 गेले तर खाली किती उरतात मित्रांनो? उरतात 3. मग ठिकाणी 3 हा पर्याय कुठं आहे? तर पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी 3 हा पर्याय आहे मित्रांनो. खालील पर्यायातील दोन्ही वेळात घड्याळातील तास काटा व मिनिट काटा यांच्यात होणारे कोन एकरूप आहेत, त्यातील विसंगत पर्याय कोणता? तर बघा पहिला पर्याय जो आहे तो 2 वाजून 20 मिनिटं आणि 10 वाजून 40 मिनिटं आहे. मग याच्यामध्ये आपण पाहूयात 2 वाजून 20 मिनिटांमध्ये किती अंशाचा कोन होतो? 11/2 गुणिले 20 वजा 30 गुणिले 2 केलं, बेक बे बे 10 20, मग 11 10 110 वजा 3 2 6 म्हणजे 60, म्हणजे या ठिकाणी 50 अंशाचा कोन झालेला आहे. आता 11 वाजून 40 मिनिटाला पाहूयात तर या ठिकाणी बघा 11/2 गुणिले 40 आलं वजा 30 गुणिले 10, मग बेक बे बे दोन्ही 4 20 20 11 दोन्ही 22 220 वजा 3 10 300, म्हणजे 300 मधून जर 220 गेलं तर या ठिकाणी 80 अंशाचा कोन येतो. म्हणजेच या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 जो आहे या ठिकाणी हे जे कोन आहेत हे विसंगत कोन आपल्याला पाहायला मिळतात. याच्यानंतर.